नमस्कार, मी Aslam shaikh, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा जो मुद्दा आहे, मुंबई पोलीसचं ग्राउंड कधी सुरू होईल, मुंबई पोलीसचं हॉल तिकीट कधी येईल, हे आजचा महत्त्वाचा मुद्दा आहे. तर आपल्या चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओ बनवले की लगेच अपडेट भेटून जाईल. तर मित्रांनो, सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. जरा प्रत्येक मुलाचं असं म्हणणं आहे की मुंबईचं कधी तारखा पडतील, मुंबईच्या कधी तारखा पडतील. तर मित्रांनो, अगोदर आपण थोडी माहिती जाणून घेऊया की तुम्हाला तर माहिती आहे सतरा अठरा हजार जागा निघालेल्या आहेत, परंतु त्याचे साठ सत्तर टक्के म्हणाय गेलं तरी सत्तर पर्यंत सत्तर टक्के जरी म्हटलं तरी चालेल, मुंबईला सर्व मुलं फॉर्म भरतात, भरपूर जागा आहेत आणि बाकीकडे खूप कमी प्रमाणात आहे, खूप म्हणजे खूप कमी प्रमाणात बाकीकडे फॉर्म आलेले आहेत. त्यामुळे मुंबईला मिनिमम एक सात ते आठ लाख फॉर्म असतील. त्यामुळे विचारात घ्या मित्रांनो. आणि आत्ता पावसाचं वातावरण चालू आहे, बरोबर, त्यामुळं अजून कधी चालू म्हणजेच ग्राउंड कधी चालू होईल, तर मित्रांनो अजून कसल्याही प्रकारे कुठल्याही प्रकारचं कुठलंच नोटिफिकेशन, कुठलंच परिपत्र मुंबई पोलीस ग्राउंडबद्दल अजिबात पडलेलं नाही. आणि महत्त्वाचा म्हणजे काय की तर तुम्ही बघताय मीरा भाईंदरचं ग्राउंडची तयारी चालू आहे, रत्नागिरीची ग्राउंडची तयारी चालू आहे, त्यानंतर एस आर पी एफ गट नंबर पाचची चालू आहे, एस आर पी एफच्या सर्वच तयारी चालू आहेत, पुण्याची चालू आहे, परंतु मुंबईचं अजून कुठल्याही प्रकारे काहीच तयारी नाही किंवा अजून परिपत्र आले की तुम्ही ग्राउंड तयारीला लागा असं काही त्यांनी अजून कसलीच अप अपडेट आपल्यापर्यंत आलेली नाही. त्यामुळं मुंबई पोलीस ग्राउंड अजून भरपूर वेळ लागेल, मिनिमम हा पूर्ण महिना देखील जाऊ शकतोय. आणि पाऊस जर लागून राहिला मुंबईमध्ये तर तुम्हाला तर माहितीच आहे, पूर्ण मुंबई ठप्प होती, जाग्यावर स्टॉप होती. त्यामुळं वातावरण बघूनच ते तारखा काढतील असा माझा तर अंदाज आहे. त्यामुळं ज्या मुलांनी मुंबई पोलीसला फॉर्म भरला आहे त्यांनी घाबरून जाऊ नका, तयारी फक्त करत राहा, चांगली तयारी करा, बेस्ट तयारी करा, जेणेकरून उद्या जर हे पावसाच्या पावसाळ्यात पाऊस पडतोय म्हणून जर त्यांनी सोळाशे रस्त्यावर घेतलं तरी देखील तुम्ही प्रिपेड असला पाहिजे त्या ग्राउंड देण्यासाठी, किंवा मातीत जरी ग्राउंड घेतलं, भर पाऊस पडला तर त्या चिखलात देखील तुम्हाला पळता आलं पाहिजे. अशा प्रकारे तुमची तयारी पाहिजे. आणि अशा प्रकारे गोळा देखील तुमचा वल्ला जरी झालेला असला, आता चिखलामध्ये भरतो आपण, पुसणार, त्याला टाकणार, थ्रो प्रत्येक मुलगा असं करणार. जर पावसात झाली तर भरती बरं का, या पावसात भर पावसात जर लागून राहिला पाऊस, ज्या दिवशी पाऊस नाही त्या दिवशी तुमच्या तारखा आल्या तरची गोष्ट आहे. त्यामुळे आपल्याला वेळ भेटतोय ना, तर त्या वेळेचं सोनं करा, जेणेकरून उद्या जरी तुमचं ग्राउंड पडलं, पावसाळ्यात पाऊस पडला उद्या आणि तुमचं परवा दिवशी ग्राउंड असेल तरी देखील तुम्हाला त्याचा बेनिफिट पडला झाला पाहिजे की बाबा मी पावसाळ्यात देखील प्रॅक्टिस केली, चिखल असला वल्ल ग्राउंड असलं तरी देखील मी सोळाशे आउट ऑफ मारू शकतो, गोळा वल्ला जरी असला तरी माझ्या हातातून निसटत नाही. अशा प्रकारे तुमची मनस्थिती पाहिजे आणि अशा प्रकारे तुमची प्रॅक्टिस पाहिजे. त्यामुळे वेळ आहे, वेळेचं सोनं करा आणि चांगली प्रॅक्टिस करा. उगं कुठलं परिपत्र येतं आहे त्याला बघून घाबरताय आणि मनात एकच एकच बाळगताय की पोलीस भरतीचं ग्राउंड कधी पडेल, मुंबईचं ग्राउंड कधी येईल, एक दहा तारखेला ग्राउंड चालू होणार होतं, अजून कसं काय चालू नाही, एकोणीस तारखेला खरंच होईल का, अशा एवढं प्रकारचे तुमच्या मनात शंका निर्माण झाल्या आहेत, प्रश्न निर्माण झाले आहेत की तुम्ही स्वतः अभ्यास करताय का फक्त त्याच्यावरच लक्ष देता हेच कळणार. त्यामुळे मित्रांनो बाहेरकड कुठल्याच गोष्टीकडे लक्ष देऊ नका, फक्त आपला फोकस म्हणजे अभ्यास आणि ग्राउंड. तारीख ज्यावेळेस येणार आहे त्यावेळेस तुम्हाला मेल येतोच, मेसेज पडतोच, त्यावेळेस हॉल तिकीट काढा आणि बिनधास्त ग्राउंडला जावा. अशा प्रकारे तुम्ही मनस्थिती ठेवा. उगं इकडून तिकडून काय तर नवीन येतं अपडेट त्याच्यावर लगेच उगं घाबरून जाणं असं करू नका आणि अभ्यासाकडे आपले लक्ष राहून द्या, ग्राउंडकडे आपले लक्ष राहून द्या. मागच्या वर्षी ज्या चुका केल्या त्या या वर्षी चुका काही करायच्या नाही. ज्या मुलांच्या मागच्या काय चुका झाल्या यावर आपण एक व्हिडिओ बनवूया. परंतु हा आजचा जो मुद्दा आहे की मुंबई पोलीसचं ग्राउंड कधी सुरू होईल, अजून कोणत्याही प्रकारे अपडेट आलेली नाही, अजून कसलंच कुठलं परिपत्र मुंबईबद्दल आलेलं नाही, कुठल्याच प्रकारे ग्राउंड तयारीचं नोटिफिकेशन पडलेलं नाही. त्यामुळं मुंबईला अजून थोडा वेळच लागेल. माझा तर अंदाज आहे जून महिन्याच्या लास्ट आठवड्यापर्यंत किंवा लास्टच्या तारखेपर्यंत पुढं कुठंतरी चालू होईल, फक्त अंदाजा लावू शकतो आपण, तिथून पुढे पण जाईल न जाईल ती गोष्ट, परंतु लवकरच चालू होणार आहे, त्यासाठी आपली तयारी चांगलीच पाहिजे. तर मित्रांनो हे असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद.